पंतप्रधान ग्राम सडक योजना कामामध्ये गुणवत्ता वाढीसाठी प्राधान्य देणार नामदार जयकुमार गोरे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मंत्रिमंडळाच्या सचिव व अधिकारी यांची बैठक घेऊन महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री सडक योजना व पंतप्रधान सडक योजनाबाबत चर्चा केली व कामाचा दर्जा सुधारण्यासाठी काय उपाययोजना करतील याबाबत चर्चा केली. पंतप्रधान ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या कामाच्या पारदर्शकतेकडे अधिक लक्ष देण्यात येणार असून गुणवत्तापूर्ण कामाला प्राधान्य देण्याचा निर्देश ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतेच दिले. मंत्रालयातील प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तसेच कंत्राटी कामगार वेतन थकबाकीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली. यावेळीला ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे सचिव सतीश चिखलीकर, वित्तीय नियंत्रक अभय धांडे, उपसचिव प्रशांत पाटील, कार्यासन अधिकारी विवेक शिंदे, अच्युत इप्पर, विजय चौधरी इत्यादी अधिकारी उपस्थित होते.